ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संजय पाटील यांच्या विरोधात महाविकास आघाडीतून पैलवान कोण मिळेना, आमदार गोपीचंद पडळकर यांची टीका. सांगली लोकसभेबाबत आमदार गोपीचंद पडळकर यांनी महायुतीचे संजय पाटील यांच्या विरोधातला महाविकास आघाडीतील पैलवान कोण ठरेना अशी टीका केली आहे. पाहूया पुढे काय म्हणतात गोपीचंद पडळकर.
करते. आज राज्यभर आणि देशभर लोकसभेचं माहोल तयार झालेलं आहे आणि सांगली लोकसभेची उमेदवारी तिसऱ्यांदा माननीय संजय काकांना मिळालेली आहे. तर भारतीय जनता पार्टीमध्ये आत आणि बाहेर काही नसतं, आपण ठामपणे आपली भूमिका नेहमीच मांडत राहतो. त्यामुळं संजय काकांच्या बरोबर आम्ही सगळे जोरात कामाला लागलेलो आहोत. कालच आमची महायुतीची बैठक झाली. राज्याचे मंत्री माननीय उदयजी सामंत साहेब यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पाठवलं होतं आणि खूप चांगली खेळीमेळीमध्ये कालची बैठक झाली. आता उमेदवारी अर्ज भरणं त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर खरा याला रंग येईल. अजून पुढचा पैलवानच कोण आहे निश्चित होईना, त्यामुळे अजून सगळी लोक संभ्रमात आहेत.
मनोज जरांगे
हे बघा, धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी सातत्यानं प्रयत्न करतोय. आम्ही हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेमध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला, काही पुरावे आम्ही चांगले तिथे दिले होते. दुर्दैवानं धनगर समाजाचंच एक कुटुंब छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये बाबरा नावाचं गाव आहे आणि या बाबरा गावामध्ये एक खिलारे नावाचं एक कुटुंब आहे. त्यांनी धनगडाचे दाखले काढले होते 5 लोकांनी आणि आमची केस याच विषयावरती आमच्या विरोधात गेलेली आहे, डिसमिस केलेली आहे. तर आता महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना मी विश्वासानं सांगतो की राज्य सरकारबरोबर माझं बोलणं झालं, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सोबत परवा चर्चा झाली. जे बाबरा गावातील जे लोक आहेत की ज्यांनी धनगडाचे दाखले काढलेले आहेत ते रद्द करण्याची प्रक्रिया सरकारच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करू आणि परत सुप्रीम कोर्टात जायचं की पुनर्विचार याचिका ही हायकोर्टामध्ये दाखल करायची, याबद्दल सर्व तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून आम्ही मार्ग काढू. आमचे जे नेतृत्व करत होते मधु शिंदे साहेब, रिटायर IPS, यांच्याशी आम्ही व्यवस्थितपणे चर्चा करू आणि पुढे जाऊ.